SMB news channel and print media सादर करत आहे अत्यंत लक्षवेधक, सर्वांना तारक महत्त्वाची बातमी. आज अंगारकी चतुर्थी. जाऊया भुलेश्वरचा महागणपती श्री सिद्धिविनायक, भुलेश्वरचा महागणपती श्री सिद्धिविनायकाच्या दर्शनाला. अगदी लाईव्ह दृश्य चित्रांकनाचा आनंद घ्यायला मध्य रेल्वेच्या मशीद बंदर स्टेशनच्या उत्तर दिशेकडील पुलावरून बाहेर पूर्व दिशेवर युसुफ मेहर अली रोड आहे. त्या रोडवरून सरळ मुंबादेवीच्या दिशेकडे जायचे. तिथून उजवीकडे वळताच सुरती हॉटेलच्या कडेने भुलेश्वर महादेव मंदिराकडे यायचे. तिथेच बाजूला आहे भुलेश्वरचा महागणपती श्री सिद्धिविनायक. तुम्ही बेस्ट बसने प्रवास करत असाल तर भुलेश्वर बसस्टॉप येथे उतरावे. अवघ्या 10 मिनिटांच्या अंतरावर भुलेश्वरचा महागणपती श्री सिद्धिविनायक हे मंदिर आहे. हे मंदिर सकाळी 6 ते दुपारी 12 वाजेपर्यंत आणि त्यानंतर संध्याकाळी 4 ते रात्री 9 वाजेपर्यंत दर्शनासाठी उघडे राहते.
એ લોકોને ત્યાંથી ટિકિટ થઈ ગઈ એમની? મારે જવાની ગણતરી તો છે, પણ કઈ રીતે થાય નહીં, બાકી જવું તો છે. જવાનું નથી ને આમે એક બે ત્રણ ભેગા થઈ ગયા છે, જવું તો છે.